नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया. खोलीतला दिवा मालवून सोनाली जिन्याने भराभरा खाली आली. या क्षणी तरी तिला एकटं राहायला नको होतं. कुणाची तरी सोबत हवी होती. ती स्वयंपाकघरात आली. स्वयंपाकघरात आई होती. संध्याकाळच्या जेवणाची पानच घेत होती. सोनाली टेबलाजवळच्याच एका खुर्चीत बसली. टेबलावर मध्यभागी डबे ठेवले होते. बहुधा मामीने बरोबर दिले असावेत. त्यातला एक डब्बा तिने उघडून आत पाहिलं. आत तपकिरी रंगाच्या खांडवीच्या वड्या होत्या. त्यातलीच एक घेऊन सोनालीने वडीची चव घेतली. रवाळ, खुसखुशीत आणि चविष्ट. ती वडी संपल्यावर तिने डब्यातून आणखी एक वडी काढली. आईचं तिच्याकडे लक्ष होतं. आत्ताच वड्या खात बसलीस तर जेवणार आहेस का? आईने विचारलं. जेवताना मला वाढू नकोस, आता भुकेपोटी छान लागतायत बघ. बोलवू का जेवायला बाई? रखमाने विचारलं. बोलव, आई म्हणाली. पाच सात मिनिटातच बाबा, रघुमामा स्वयंपाकघरात आले. टेबलाच्या कडेची फ्रीजजवळची जागा रघुमामाची आवडती आणि ठरलेली होती. जेवण चाललेलं असताना डाव्या हाताने फ्रीज उघडून त्यातून कधी लोणचं, कधी लिंबू, कधी नारळाचा किस, कधी साईचं दही काढायची त्याला सवय होती. सोनाली त्या चौघांच्या वागण्याचं बारीक निरीक्षण करीत होती. त्यांच्या वागण्यात कोणताही नाटकीपणा नव्हता. खरोखरच नैसर्गिकपणा होता. तिच्यासाठी चढवलेले हे मुखवटे नव्हते. त्या दुसऱ्या घराची वस्तुस्थिती त्यांनी गृहीत धरली होती. आत्तापर्यंत त्यांना काही वेडवाकडा अनुभव आला नव्हता. यापुढेही येणार नाही अशा समजुतीवर त्यांचा दिनक्रम चालू होता. पण आजी आता नव्हती हा एक मोठा बदल त्यांच्या ध्यानातच नव्हता का? आजीच्या नसण्याने परिस्थितीत काय फरक पडणार आहे याची त्यांना कल्पना नव्हती का? नव्हती असं त्यांच्या वागण्यावरूनच दिसत होतं. वरती खोलीत असताना तिने मनाशी ठरवलं होतं, आता जेवताना सगळेच जण एकत्र आले की ती फोटो त्यांच्यासमोर ठेवायचे, मग पाहायचं काय होतं ते.
पण आता तिला वाटायला लागलं, ही वेळ त्यासाठी योग्य नाही. रखमाला जशी एकटी गाठून विचारलं तसं बाबांना, मामाला, आईला एक एकटं गाठून विचारायला हवं. काही अपवादाने तिला एका अनोख्या अविश्वसनीय सृष्टीचं दर्शन झालं होतं. पण त्याचा अर्थ असा नाही की तिला त्या दृश्याचा अन्वयार्थ लागला होता. ती संपूर्ण अनअनुभवी होती. मागाहून तिला वाटलं, फार छान झालं आपण तो विषय काढला नाही ते. जेवण झाल्यावर सगळेच बाहेरच्या हॉलमध्ये जमले होते. रघुमामाने श्रीवर्धनहून गेल्या दोन तीन दिवसांची वर्तमानपत्र आणली होती. बाबा आणि रघुमामा वर्तमानपत्र चाळण्यात दंग होते. आई टीव्हीवरचा काहीतरी कार्यक्रम पाहण्यात दंग. तिथल्या एका कोपऱ्यात कागदावर सोनाली तिच्या बॉल पेनने रेखाकृती चितारत बसली होती. चित्रकलेचं तिचं ज्ञान साधारण एलिमेंटरी परीक्षेच्या योग्यतेचंच होतं. आताचं रेखाटन म्हणजे अगदी निव्वळ वेळ घालवण्यासाठीचा चाळा होता. रखमा जेवण करीत होती. त्यानंतर ती मागची आवराआवर करील. सर्वजण आपापल्या कार्यक्रमात व्यग्र झाले होते. सोनालीचा पेन धरलेला हात कागदावरून फिरत होता. खरं तर तिचं लक्ष रेखाटनात नव्हतंच. गेल्या दोन तीन दिवसातल्या अनेक आश्चर्यकारक घटनांचा विचार मनात येत होता. मधून मधून तर तिची नजरही खालच्या कागदावर जात होती, पण हातचं रेखाटन चालूच होतं. मध्येच घड्याळाचा साडेनऊचा टोला पडला. धक्का बसवून सोनाली एकदम भानावर आली. कागदावर इतका वेळ सफाईने चालणारा तिचा हात थांबला होता. तिने खाली कागदाकडे पाहिलं. तिचं लक्ष नसलं तरी हाताने कागदावर वेड्या वाकड्या रेखोट्या मारल्या नव्हत्या. कागदावर एक चेहरा साकार झाला होता. एक वृद्ध चेहरा, त्वचा सुरकुतलेली, डोळ्यांभोवती तर सुरकुत्यांचं जाळं, वरचे केस विरळ झालेले, मागे त्यांची एक लहानशी गाठ मारलेली. सोनाली त्या चेहऱ्याकडे पाहतच राहिली. तिने तर हा चेहरा काढला नव्हता. तिच्यात त्या दर्जाचं कौशल्यही नव्हतं. वय झालं तरी नितळ वाटणारे डोळे, पातळ तरतरीत नाक, दात नसल्याने आत गेलेले ओठ, मानेमागच्या जाड जाड शिरा. सोनालीला सारखं वाटत होतं हा चेहरा ओळखीचा वाटतो. मग ती सरळ उठली आणि बाबांच्या समोर जाऊन उभी राहिली. त्यांनी मान वर करताच तिने तो चित्राचा कागद पुढे केला. आधी त्यांनी त्यावर एक साधी नजर टाकली आणि मग ते एकाएकी ताट उठून बसले. कागदावरचं चित्र नीट निहाळून पाहू लागले. अगं सोने, ही तर तुझी आजी, ते म्हणाले. बाबांचे शब्द इतक्या मोठ्याने उच्चारले गेले होते की आई, रघुमामा आपापलं काम सोडून बाबांच्या जवळ आले. बाबांनी आधी तो कागद आईच्या हातात दिला. तिने तो पाहून रघुमामाच्या हातात दिला.
मान हलवत रघुमामा म्हणाला, कमाल आहे, काय हुबेहूब उतरलाय. मग तो सोनालीकडे वळला. सोने, कमाल आहे, तू एवढी चांगली आर्टिस्ट असशील याची कल्पना नव्हती मला. त्यांचे संभाषण ऐकून गोंधळात पडलेली सोनाली म्हणाली, मामा, मी कोणी आर्टिस्ट वगैरे नाही आणि या चित्रातला चेहरा माझ्या अजिबात ओळखीचा नाही. असं काय करतेस, तूच तर काढलंयस नाही चित्र आता. माझ्या हातातून काढलं गेलंय हे खरंय, पण माझं लक्ष चित्रावर मुळीच नव्हतं. माझ्या मनात वेगवेगळे विचार चालले होते. इकडे हात कागदावर काहीतरी रेघा मारीत होते. तुझा स्वतःचा तरी यावर विश्वास बसतोय का, की न पाहता लक्ष न देता हातानं कागदावर असं चित्र रेखाटलं जाईल? गोष्ट विश्वास ठेवायला कठीण आहे खरी, सोनाली म्हणाली, पण मी सांगते त्यावर विश्वास ठेवा. एखाद्या चित्राची काम चलाऊ नक्कल मी करू शकेन, पण पण या चेहऱ्यातला तो एक जिवंतपणा आहे ना, छे, ते तर माझ्या अगदी आवाक्यापलीकडचं आहे. पण गोष्ट झाली आहे हो ना, रघुमामा हलक्या आवाजात म्हणाला. त्याचा आवाज गंभीर होता, लक्ष वेधून घेणारा होता. कोणतीही घटना निरर्थक नसते. त्या घटनेमागे काहीतरी कारण असतं किंवा त्या घटनेचा काहीतरी परिणाम व्हायचा असतो. तो गप्प बसला, पण सारेजण त्याच्या पुढच्या शब्दांची वाट पाहत होते. सोने, तुझ्याजवळचे ते फोटो आहेत ते दाखव. सोनालीने मानेनेच होची खूण केली. दाखव या दोघांना. सोनालीने जीन्सच्या खिशातून ते चार फोटो काढले आणि बाबांच्या हातात दिले. हे काय फोटोजचं प्रकरण आहे म्हणत बाबांनी फोटो हातात घेतले, पण त्यातले एक दोन पाहताच अरे बापरे म्हणत ते एकदम ताठ झाले. सोनालीने आई बाबांसाठी त्या फोटोंची जन्मकथा पुन्हा एकदा सांगितली. बाबा, तुम्हाला ही मधुरा आठवते? ओळखता येते? हो, चांगली आठवते. इतक्या वर्षांनंतरही आठवते. घसा साफ करीत रघुमामा म्हणाला. सोनाली, त्या घरात जे काही वावरतं त्याने आपला एक चेहरा दाखवलाय. नवल नाही, बिचारी भीतीने गर्भगळीत झाली. खरं तर ती माझ्याबरोबर इथे वाडीवर परत आली याचं मलाही नवल वाटतंय, कौतुकही वाटतंय. ते एक अभद्र दर्शनच झालंय. जरा वेळ थांबून रघुमामा म्हणाला, ही त्या नाण्याची दुसरी बाजू आहे. हा चेहरा तिच्या आजीचा आहे. जसं त्या घराने आपलं एक अभद्र रूप दाखवलं होतं, तसंच आजीने आपलं शांत धीर देणारं रूप दाखवलंय. मनाला स्वतःला तरी या घटनेत भिण्यासारखं काही वाटत नाहीये. उलट मनाला जरा धीरच आलाय.
जरा वेळ थांबून मग रघुमामा म्हणाला, कदाचित मला माझे विचार शब्दात नीट मांडता आले नाहीयेत, पण त्यांची दिशा ध्यानात घ्या. तुम्ही विचार करा. एक मात्र अगदी अगदी नक्की यात वाईट, धोकादायक, काळजी करण्यासारखं काहीही नाहीये. सोनालीला नवल वाटत होतं. हे सगळं या अविश्वसनीय गोष्टी इतक्या शांतपणे कशा स्वीकारतात? वर्षानुवर्ष रिकाम्या ओसाड घरात काहीतरी वावरत असतं काय? कसलीही कल्पना नसताना हाताने कागदावर एखादा चेहरा रेखाटला जातो काय? ही कसली मानसिकता होती यांची? पण यासाठी माझीच निवड का झाली? सोनाली विचारणार होती, पण तेवढ्यात तिला रखमाचे शब्द आठवले. तुझं रक्ताचं नातं आहे, ती म्हणाली होती, म्हणूनच तुला त्या घरात ते दिसलं. आणि आता म्हणूनच तिच्या हातातून आजीचा चेहरा कागदावर उतरला होता किंवा उतरवला गेला होता. आसपास एक भीतीनाट्य खेळलं जात होतं, पण तिला स्वतःकडे त्या नाटकातली प्रधान भूमिका मुळीच यायला नको होती. रघुमामा उठला. त्याने भिंतीतलं एक कपाट उघडलं आणि आतून फोटोंचे दोन तीन अल्बम बाहेर काढले. त्यातले फोटो चाळता चाळता तो एकदम म्हणाला, हा हाच तो. उठून तो सोनाली समोर आला आणि तिच्यासमोर उघडा अल्बम धरून बघ म्हणाला. समोर जुना सेपिया रंगाचा फोटो होता, पण त्या फोटोतल्या चेहऱ्याकडे एक नजर टाकताच सोनालीला ओळख पटली. हाच चेहरा तिने कागदावर काढला होता. आजी, तुला मुद्दाम दाखवलं म्हणजे तुझ्या मनात काही शंका राहायला नको. अल्बम मिटत रघुमामा म्हणाला, तुला आजी आठवते का सोने? अगदी लहानपणी कधीतरी पाहिल्याचं अगदी अगदी अंधुक आठवतं, पण चेहरा वगैरे काहीही लक्षात नाही, सोनाली म्हणाली. रघुमामाने अल्बममधला फोटो दाखवण्यापूर्वीच सोनालीची खात्री पटली होती की आपल्या हाताने आजीचाच चेहरा रेखाटला गेलाय. मला वाटतं आता सर्वांनी झोपायची तयारी करावी, आई उठत म्हणाली. एकदा का चर्चा सुरू झाली की शेवट असणारच नाहीये आणि रात्रीच्या वेळी शक्यतोवर या विषयांवर काही चर्चा करू नये असं मला वाटतं. चला. खरं तर प्रत्येकाचंच मन विचारात गर्क झालं होतं. झोपेची कल्पना सर्वांना पसंत पडली. सोनाली खोलीत आली. तिने समोरची पश्चिमेकडे उघडणारी खिडकी आधी बंद केली. अर्थात दारं खिडक्या बंद करून गोष्टी नजरेआड होतात, पण नाहीशा होत नाहीत. समोरच्या खोलीतून आईबाबांच्या बोलण्याकडे, शेजारच्या खोलीतून रघुमामाच्या हालचालीचे आवाज येत होते. ब्रश पेस्ट घेऊन ती बाथरूममध्ये गेली. दात घासून तोंड धुवून परत आली. झोपण्याची तयारी करायला लागली. आजचा सगळा दिवसच विलक्षण घडामोडींचा होता. आधी ते फोटो, मग रघुमामाने दिलेली मधुची ओळख, मथुची ओळख.
आणि आता तिच्या हातातून रेखाटलं गेलेलं ते आजीचं चित्र, त्यात रघुमामाच्या तर्कांची भर पडलेली. रात्री झोप येणार नव्हती हे उघड होतं. या विचारांचं मंथन चालणार होतं आणि ते नैसर्गिकच होतं. खोलीच्या दाराचा आवाज झाला. रखमा खोलीत आली. रखमा, सोनाली म्हणाली, काय ग, काही काम आहे का? काम असं नाही, पण तुला काही सांगायचंय. मग त्यासाठी अशी रात्रीची वर आलीस ती. उद्या सकाळी सांगितलं असतं तरी चाललं असतं. वाटलं मला आताच सांगावं. ठीक आहे, सांग, नीट बस तरी. रखमा खुर्चीची पाठ हाताशी धरून खुर्ची मागे उभी राहिली. सोनाली, कोकणाची गोष्ट आहे. अगं, देशावरच्या माणसांना सुद्धा इथल्या आयुष्याची सवय व्हायची नाही, आणि तू तर परदेशात राहिलेली, तुला तर अजिबातच कल्पना नसणार. तुला नवल वाटलं असेल, शेजारच्या घरात असले प्रकार चालतात, तरीही माणसं अशी धम्मपणे कशी काय राहतात? अगं, अशा एकाकी अंधाऱ्या जागीच असले प्रकार होतात. देशासारखी ते माणसांची दाटी झाली, सगळीकडे विजेचा लखलखाट झाला की मग या असल्या गोष्टी कानावरही यायच्या नाहीत. मी म्हणाले होते ना, भीतीची ही सवय होते. अगं, अगदी खरंय. तुला दोन तीन उदाहरणं सांगते. मी माझ्या गावात भाले यांच्याकडे कामाला होते. घराणं भिक्षुकीचं, पण लग्न मुंजी असले कार्य करणारे नाहीत. दहाव्या बाराव्याला जेवायला जाणारे, म्हणजे जरा खालच्याच लाईनीतले. ऐस पैस घर होते. मागे स्वयंपाकघर होतं. स्वयंपाकघरामागे विहीर होती, मोरी होती, तिथेच मागचं दार होतं. संध्याकाळच्या आमच्यापैकी कोणी म्हणजे कोणीही त्या बाजूला जात नसत. मागच्या दारामागे ही किर्र झाडी होती. वस्ती नाही, दिवा नाही, वाट नाही. पण रोज संध्याकाळी मागच्या दाराबाहेरून रडण्याचे, विव्हळण्याचे आवाज यायचे. औशीची वेळ. मालकिणींच्या कानावर गेलं की त्या उडदाच्या लाडवांची टोपली आणि खराटा घेऊन यायच्या. मागचे दार उघडायच्या, दोन लाडू या बाजूला, दोन लाडू त्या बाजूला असे टाकायच्या. आणि तेवढ्याने विव्हळणं थांबलं नाही तर हातातला खराटा खालच्या पायरीवर आपटून ओरडायच्या, जाता की नाही आता मसणात, का हाणू एकेकाला? आणि मग विवळत विवळत ते दूर जायचे. जे कोणी दारापाशी जमले होते ते. अगदी रोजचा प्रकार. माझ्या मावशीच्या गावाला गेले होते. तिथे असा सावकाराचा वाडा होता. मोठा दुष्ट माणूस तो, त्याचा बाप, त्याच्या बापाचा बाप, सगळे एक जात नतद्रष्ट, साऱ्या गावाचे शिव्या शाप खाणारे. सावकार अपघातात मेला. खरंच मेला की कुणी मारला कळायला मार्ग नाही.
जगात एकटाच आला होता, एकटाच गेला बेवारशी. सगळीकडे वंदता, खूप धन जमा करून ठेवलंय. शेवटी कुणीतरी वाड्यात जायचा धीर केलाच. त्याला काही दिसलं का का कशाने त्याला धरलं, वेड्यासारखा किंचाळत बाहेर पडला. आणि मग कुणीतरी वाड्याला आगच लावून दिली. तेल पाणी दिलेल्या तुळ्या, काडी, कपाटं, खांब, जिने असे धडाधडा पेटले. पण पाहणारे लोक सांगतात वाडा रिकामा नव्हता, वाड्यात काहीतरी होतं. तुळ्या वासे पेटले, भिंती कोसळल्या आणि लाकडाचा सांगाडा धडाधडा जळत होता. तेव्हा पाहणाऱ्यांना ते दिसलं, आगीत काहीतरी सापडलं होतं, पेटलं होतं. या तुळईवरून त्या तुळईवर उड्या मारत होतं. अगदी वाड्याची राख राख होईपर्यंत त्याची धडपड चालली होती. वास्तूला धरून बसतात ना, मग वास्तू सोडता येत नाही. रखमा, काय भलतं भलतं सांगतेस? भलतं भलतं नाही, तुला कळू दे की इकडे या गोष्टी सर्रास चाललेल्या असतात. मथीचं मला माहीत नव्हतं का? सकाळची किनाऱ्यावर जाते म्हणून गेली आणि परत आलीच नाही, तेव्हाच मनात शंका आली. त्या घराने वैर साधलं, पण ती गेली ती गेलीच, मला दिसली नाही. पण सोनाली, मी सुद्धा त्या घराभोवती चकरा मारल्या आहेत. एकदा जेव्हा तिच्या आवाजात हाक आली, आई आई ये ना, तेव्हा माझी खात्री झाली तिचा शेवट त्या घरातच झालाय. पण तुम्ही काही केलं नाहीत का? कुणासाठी? तिच्यासाठी? ती काय आता जिवंत होती का? ती काय आता पाहण्यासारख्या अवस्थेत होती का? बाईंना, तुझ्या आजीला सगळं माहीत होतं. मी डोळे पुसत घरात आले तसं मला विचारलं, काय झालं ग रखमे? तशी मी सांगितलं बाईंना, त्या घरात त्या घरात मथी आहे म्हणून. बाईंनी आधी विचारलं, बोलली नाहीस ना? दार उघडलं नाहीस ना? जेव्हा नाही नाही म्हटलं तेव्हा म्हणाल्या, मग ठीक आहे. मग जरा वेळाने विचारलं, तुला माहीत आहे ना मथी तिथे असणार नाहीये, निदान असली तरी हाक मारण्यासारख्या अवस्थेत असणार नाहीये. तुला माहीत आहे ना ती मागेच केव्हा तरी गेलीये. नाही कसं म्हणणार? हो म्हणावंच लागलं. आता ध्यानात ठेव बाई म्हणाल्या, तिथं काहीही दिसलं तरी ते खरं नसतं. कोणाचाही आवाज येईल, पण कशावरही विश्वास ठेवायचा नाही. सगळी बनवाबनवी असते रखमा. आणि सगळं कशासाठी माहीत आहे का? कुणीतरी बोलावं, फसावं आणि दार उघडावं यासाठी. आता तुला सांगते रखमा, मीच त्याला तिथे कोंडून घातलंय.
सोनालीच्या चेहऱ्याकडे पाहत रखमा म्हणाली, सोनाली, तुला भिववण्यासाठी मी हे सांगत नाहीये, तर तुझी भीती कमी करण्यासाठी सांगते. त्या घरात काहीही नाही असं खोटं सांगणार नाही. तिथे काहीतरी आहे. काय आहे, कशासाठी आलं आहे, केव्हा आलं आहे याच्या खोलात जायची जरुरी नाही. फक्त एक ध्यानात ठेव, तुझ्या आजीने त्याला त्या घरात कोंडून ठेवलंय. तेव्हा असा जीव मुठीत घेऊन वावरायची जरूरच नाहीये. आपण आपलं काम करावं, आपल्याला हवं तसं जगावं, फक्त त्याच्या वाटेस जाऊ नये. म्हणजे मग भ्यायचं काही कारण नाही. आलं का लक्षात? आता शांत झोप. सोनालीच्या खांद्याला एक हलका स्पर्श करून रखमा खोलीतून निघून गेली. तिचे दांडेकर कुटुंबियांशी नातं केवळ मालक नोकर यांच्यापेक्षा फारच वेगळं होतं. घरात ती हक्क गाजवत होती, पण घराच्या रक्षणाची मोठी जबाबदारीही तिने आपल्या खांद्यावर घेतली होती. तिच्या शब्दांनी आपल्याला काही प्रमाणात तरी धीर आला आहे ही गोष्ट सोनालीला स्वतःशी मान्य करावीच लागली. केवळ कोरड्या शब्दांनी धीर येत नाही ही गोष्ट तिला माहीत होती, पण रखमाचे शब्द कोरडे शब्द नव्हते. ती त्या कठोर अनुभवातून गेलेली होती आणि मगच सोनालीला धीराचे दोन शब्द सांगत होती. शेजारच्या घरात काय वावरत असतं याचा अनुभव आल्यावरही आधी आजीबरोबर आणि मग एकट्याने या ओसाडवाडीवर राहणाऱ्या रखमाला हे शब्द बोलण्याचा अधिकार नसला तर मग कोणाला असणार होता? सोनाली झोपायला वळली तेव्हा तिला जाणवलं शरीराचा आणि मनाचा ताण खासच हलका झालाय.